हे असे फुलेवाले आपल्याला भाई किती रुपये?
वो थोड़ी ना है.
किती रुपयाला एक लावलेलं आहे ते? 200 रुपये जोडीने आपल्याला भेटणार आहे. आणि जे आतले आणि जे हे फुलं लावाय 40 रुपये का एक बोल रहे हो क्या? नाही, 250. सीट कसे एक? हे वरती लावले ते सिंगल आहे ना, एक 150 रुपये. आत्ताचं एक सीन आपण आहे ना जिथे आहे ना बघत होतो ना हे गणपतीचं सामान, तिकडनं आहे ना माझ्या मित्राच्या हातामध्ये असं हे राहिलं आणि आम्ही आहे ना पुढे गेलो, तर ते हे आहे ना आता आपण आहे ना त्यांच्याकडे रिटर्न द्यायला चाललोय. हे हे वाले विचार कसे? फायनली आपण ही पिशवी घेतली, 200 रुपये, 200 रुपये, 100 100. नमस्कार मंडळी, मी रुद्र तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. आपण आहे ना आत्ता CSTला उतरलो. इकडच्या साईडला CSTचं स्टेशन आहे आणि इकडच्या साईडला मस्जिदचं स्टेशन आहे. तिकडनं CSTवरनं आपण आहे ना बॅक टू बॅक असं चालत आलो इकडच्या साईडला. आता आपण चाललो लोहारचाळमध्ये, थोडंसं गणपतीचं सामान वगैरे घेऊया, बघूया आपल्याला गणपतीचं काय काय सामान बघायला भेटतंय. येता येताच मला आहे ना दोन असे फुलंवाले भेटलेले, तर त्यांच्याकडनं आपण 40 रुपये डझनने असे फुलं वगैरे घेतलेत, ते बघू शकता. ह्या समोर पोरी चालले, त्यांच्याकडनं आपण आहे ना फुले घेतली. म्हणजे त्यांच्याकडे ना वेगवेगळ्या प्रकारचे कलरची फुले होते. आपण सफेद आणि पिंक आणि येलो कलरची अशी फुले ह्या पिशवीमध्ये घेतलेत. तर हे 40 रुपये डझननी दिलेत आपल्याला. आपलं बऱ्यापैकी सामान आधीच घेऊन झालेलं आहे, त्याचा काही व्हिडिओ वगैरे बनवलं नाही आपण. तर आपल्याला आता बघूया, तरी पण मार्केटमध्ये लाईट वगैरे बघायची होती म्हणून आपण आज आहे ना परत आलोय. तर सिग्नल लागलेलं दिसतोय, तर रोड क्रॉस करायच्या आधीच सिग्नल सुटला आहे. मार्केटला सुरुवात होताच इकडे आपल्याला हे वाला बघायला भेटतंय. भाई किती रुपये?
वो थोड़ी ना है.
हा रे, किती रुपये?
100 का 4 है. क्या हुआ भाई?
100चे 4, 100. आणि इकडच्या साईडला पण सामान दिसतंय. किती रुपयाला एक?
ये 150 वाला है.
एक 150 रुपये. सभी कोई भी लो.
हाँ, कोई
अरे यार, 150 रुपये. हे जे लावलेलं आहे ते 200 रुपये जोडीने आपल्याला भेटणार आहे. आणि जे आतल्या साईडला जे मोठे वगैरे लावलेले आहेत ना ते 300 रुपये जोडी बोलत आहेत. आणि जे हे फुलं लावायचं वगैरे आहे ना हे 50 रुपये बोलतात, पण 40 रुपयाला एक देतात. आज आहे ना मार्केट आहे ना बऱ्यापैकी रविवार असल्यामुळे ना चालू आहे पूर्ण. बरंच गणपतीचं डेकोरेशनचं सामान वगैरे आपल्याला इकडे बघायला भेटत आहे. 40 रुपये का एक बोल रहे हो क्या? नहीं, 250. मैं बोला अरे 40 में कैसे दे रहे हैं यार. सीट कसे एक? 1200 रुपये. हे वरती लावले ते सिंगल आहे ना एक 150 रुपये, आणि त्याच्या बाजूचं ते पूर्ण आहे ना ते 100 रुपये का 150 रुपयेच बोलले. तर आता आपण आहे ना इकडनं पुढच्या साईडला जाऊया. आणि हे जे वाला आहे ना यांच्या हातामध्ये हे 250 रुपये बोलत होता. तर आता आपण इकडनं पुढच्या साईडला जाऊया. फुल अरे सगळं महाग आहेत. आणि हे इकडच्या साईडला जे दिसत आहेत ना शीट, हे 1200 रुपये एक बोलत होता.
आत्ताचं एक सीन आपण आहे ना जिथे आहे ना बघत होतो ना हे गणपतीचं सामान, तिकडनं आहे ना माझ्या मित्राच्या हातामध्ये असं हे राहिलं आणि आम्ही आहे ना पुढे गेलो, तर ते हे आहे ना आता आपण आहे ना त्यांच्याकडे रिटर्न द्यायला चाललो आहे. म्हणजे आता काय आलं चुकून आलं हातामध्ये, आता काय गणपतीचे दिवस आहेत तर असं हे नको करायला म्हणून आहे ना हे आपण आहे ना त्यांना नेऊन आहे ना रिटर्न देऊया. म्हणजे ह्याचे पैसे वगैरे आपल्याला घ्यायचं नव्हतं, तर चुकून त्याच्या हातामध्येच राहिलं हे, तर आता आपण आहे ना त्यांना परत रिटर्न नेऊन देतो तिकडे. गलती से हाथ में ही रह गया उसके ओर चला गया आगे.
कोई बात नहीं यार, ईमानदार आदमी हो तुम, आगे वापिस बहुत कम रहते हैं।
हाँ नहीं नहीं कोई भी लेगा तो 80 रुपये डझन.
ये 100 रुपये डजन है, 60 रुपये डजन।
अरे भाई 60 रुपये,
हा कसं दिला?
100 बोलतोय.
हा हो दादा.
150 150 250. थांब कस्टमर येऊ दे जरा. एक कितने का? 400 रुपये का एक पूरा आएगा. 400 कितना है इसका?
200 रुपया, 200, 200, 200, 12।
ये 200 में पूरा आएगा.
हाँ भाई, 12 पीस है.
किती रुपये?
120 का एक है, 200 की जोड़ी है.
120 रुपयाला एक, 200ची जोडी घेतोय भाई. कितना रुपये का आहे हे? काय हे सेम आमच्या घरी आहे. हे किती रुपयाला देतात विचारा.
250 का जोड़ी है लाइट के साथ.
250 रुपये जोडी, 200 रुपये बोलताय भाई. कितने रुपये का
कौन सा भाई?
ये येलो कलर?
ये वाला?
हाँ
ये वाला 200, 250 का है, 200 लगा दे.
200 रुपये. और ये कपड़ा?
ये वाला 650 का है.
हाँ क्या बात कर रहे हो यार. हे 300 रुपयाला चार देतोय, म्हणजे 150 रुपयाला जोडी लावतोय तो बोलतोय, घेणार असेल तर. हे पोलीस BMC वाले आले की सगळ्यांची पळापळी चालू झाले, पूर्ण सगळं सामान भराभरी एकदम स्पीडमध्ये. आणि BMC वाले आता सगळ्यांना उचलतात वाटतं. इकडे पोलिसांनी एकाला पकडलंय, दोघांना पकडलंय आणि त्यांना आता घेऊन जातात. आता इकडे माल ठेवलाय मटेरियल,
100 रुपये जोड़ी, उससे कम नहीं होगा भाई.
100ला जोडी. हे वाले विचार कसे कसे आहे ती?
120ला जोडी, 160ला जोडी आहे, 220ला जोडी आहे आणि ते 250ला जोडी आहे.
प्रत्येक वेगवेगळे आहे ना. हे कशी डझन दिली?
बघ बरोबर.
40 सेम 40 रुपये डझन.
या इतना तेल लगता है, एक लगा है
कितने का बोल रहे हैं?
30 रुपया 30.
घे ना. हा घे ना. अरे 250 रुपये 12 मीटर. आणि इकडे फुलं दिसतात, मगाशी मी घेतली ते
आणि आणखीन कोणत्या ती पिन गेल्या काही गेलो.
50चे डझन बोलतायत ते मग.
हाँ इधर दिखा, इधर इधर।
भाई कितने का?
ये लो 15 रुपये का एक है, 100 रुपये का 8 आएगा।
सही है.
वीडियो के माध्यम से आओगे कम हो जाएगा।
ही बाई इथं फुलं आहेत. भाई दंडी कैसा बोल रहे हो? 50 का बंडल. भाई ये कितने का बोल रहे सीट?
चल तोरणच बघूया.
भाई ये कितने वाला है?
ये 200 रुपया जोड़ी है भाई।
हाँ कोई भी लेगा तो?
ये इसमें ये 300 रुपये।
रोडवरती ना सामान वगैरे असं विकायला ना बंदी केली ना, त्यामुळे सगळ्यांना पोलीस आले की ना पळायला लागते. सगळे असे पळत पळत चाललेत पुढे. ही 200 हत्तीवाली आणि ही किती?
50 रुपये
100.
ये 100।
तीच घे ना, 100ला देत असतील तर.
ये नहीं आता बड़े भाई, ये नहीं आता।
ये 100 में दे, 200 चल।
180 दे दे बस।
फायनली आपण ही पिशवी घेतली 200 रुपये, 200 रुपये, 100 100 बोलत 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 आता 120ला आपल्याला फायनली ही वाली पिशवी भेटते.
ये लो 450 रुपये। बढ़िया रिंग वाला देखो, टाइट करो स्टोन आता ले लो, कम करेगा कितना दोगे?
450, हे मोठेवाले 850 रुपये.
अच्छा वाला बच्चे के लिए देखो, आप हाथ में लेके
रुको इसका बोल
बोलो।
अरे इसका होने दो. चार चाहिए था, कम करोगे कुछ? हाँ
90 लगाएगा लास्ट।
600 रुपयाला डझन भेटतात, म्हणजे 100 रुपयाला दोन भेटतात. तेच प्राईस झालं, सेम 100ला दोनच देतात सगळीकडं. फायनली एकदम सगळं मार्केट फिरून झाल्याच्या नंतर ना भावाने हे घेतलेले आहे. 150 रुपयाला चार दिले ह्याला. फायनली सगळं पूर्ण दुकान सगळीकडं शोधून शोधून सगळे 180, 200 रुपयाला चार, 200 रुपयाला चार, पण हिने शोधून काढलं. 7-8 दुकानं फिरलो आणि 150ला चार शोधून काढलं. वरचं किती घेतोय?
हे दोन्ही चांगले आहेत,
चार घेतोय का दोन घेतोय?
दोन घेतो. तर अलग अलग कापड कैसा है?
मिल जाएगा अलग,
ये देख रहा हूँ, ये कापड़ दे,
सब अलग अलग है ही है पर कॉटन ही है।
ये कापड़, ये कापड़ दे, ये कापड़ देखना।
ये भाई धागा किसी का पतला होता है, किसी का मोटा धागा है, यही फर्क है और कुछ नहीं है। ये सब पतले धागे का है, ये धागा मोटा है।
किती रुपयाला दोन घेतोय की किती घेतोय?
100ला दोन म्हणतो.
मग दोन पाहिजे तुला?
हा
मग हा एक घेतलास तरी चालेल, हा चांगला वाटतोय कलर, म्हणजे असं डिझायनिंगमध्ये.
हा
हा
ले लो पैसा, मैं माल लेके आता हूँ इनका।
आ जाओ.
नाही, तो वरचा आहे तो पण चांगला आहे.
हाँ बोल दो. हाँ.
हां, बस.
दोन दो.
बस झाले दोन.
लो 100 का लगाता हूँ, 100 का जोड़ी लो.
जाताना आपण मस्त असा थंडगार असा ॲपलचा ज्यूस पिण्यासाठी घेतलेला, तो पिऊन एकदम मन प्रसन्न झालं. हे हातात आहे 100 रुपये, 80 रुपये चांदी, सोना 100. किती ह्याचा विचार?
ये जी इसका कितना उधर का?
80 रुपये. किती बोलला? 150ला दोन दिले नाही? टाक. छोटे 50, मोठे 100. ही 150ला घेतली आणि आता आपण दोन गोष्टी इकडनं घेऊन निघालो पुढे. अशा प्रकारे आपण थोडीफार गणपतीची शॉपिंग केलेली आहे ना, आपण निघाले. आपले ऑलरेडी झालेले आहे. ही एक पिशवी भरले आणि त्याच्या हातामध्ये दोन गोष्टी आहेत. बस एवढं सामान घेऊन आपण आता निघालोय घरी. अशा प्रकारे आपण बऱ्यापैकी आपले सगळं शॉपिंग वगैरे झालं आहे, थोडंफार जे घ्यायचं होतं ते झालं आहे. तर इकडे कोण आलं ना तर बार्गेनिंग आहे ना नक्कीच करा, कारण की हे इकडे ना बार्गेनिंग वगैरे करून आहे ना आपण सामान खरेदी करू शकतो. आपल्याला ते डबल टिबल प्राईस सांगतात, डबल तर सांगतातच हमखास, तर त्याची अर्धी वगैरे करून तुम्ही सांगू शकतात, म्हणजे थोडा वेळ तिकडे थांबावं लागतं. अशा प्रकारे आपले सगळं झालेलं आहे घेऊन आता आपण घरी चाललो.